कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात वनविभागानं मोठी कारवाई करत शिकारीचा कट उधळून लावलाय. 6 नोव्हेंबर रोजी रात्री गस्त घालत असताना संगमेश्वर जवळच्या राजवाडी परिसरात वनविभागाच्या पथकाला एका बलेरो पिकअपमधून संशयास्पद हालचाली दिसल्या. वाहनाच्या टपावर काही इसम टॉर्चच्या साह्यानं शिकारीच्या उद्देशानं लाईट फिरवताना आढळल्यात. वनविभागानं तात्काळ वाहनाला थांबवून झडती घेतली. यावेळी वाहनातून एक 12 बोअरची बंदूक, 6 जिवंत काडतुसं आणि 2 हँड टॉर्चसह इतर साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी वनविभागाने 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. कोल्हापूर मुख्य वनरक्षक आणि रत्नागिरी विभागीय वनाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली आहे. वनविभागाच्या सतर्कतेमुळे वन्यजीवांचा जीव वाचला आहे. विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई यांनी नागरिकांना यावेळी आवाहन केलंय. परिसरात अशा घटना आढळल्यास वनविभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा अशी त्यांनी विनंती केली आहे.